नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आणि आज आहे दसरा आणि दसऱ्यासाठी आम्ही करणार आहोत पुरणपोळी. तर पुरणपोळीची रेसिपी कशी करणार आहोत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. याच्यासाठी घेतलेली आहे 1.5 वाटी डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ 4-5 शिट्ट्या देऊन गिर अशी शिजवलेली आहे. तर आता आपण याचं येळण काढून घेणार आहोत आमटीसाठी. चाळणीमध्ये ओतून घेतलेली आहे डाळ. याचं सर्व पाणी खाली नितळलं की नंतर यामध्ये गूळ घालायचा आहे. आता इथे पावशेर डाळीसाठी आपण पावशेरमधला थोडासा गूळ कमी केलेला आहे आणि हा इथे गूळ घेतलेला आहे. आणि आपण आता डाळ नितळलेली आहे, तर आता यामध्ये आपण घालून हे पुरण घट्ट असं करून घेणार आहोत. डाळ पूर्ण नितळलेली आहे, आता आपण या गुळामध्ये घालून घेणार आहोत. हे एकसारखं हलवून आपण हे घट्ट करून घेणार आहोत पुरण. यामध्ये थोडंसं आलं खिसून टाकायचं आहे पुरण शिजवतानाच, म्हणजे त्याचा वास लागतो सगळीकडे. आता डाळीमध्ये गूळ हा पूर्णपणे विरघळलेला आहे आणि आता हे पातळ झालेलं आहे मिश्रण आणि हे घट्ट येईपर्यंत आपण हलवत राहायचं आहे याला. आता आपण पोळ्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. तर इथं पोळ्यासाठी थोडीशीच कणिक मळणार आहोत आम्ही. आता 1 चमचा मीठ, आता ही कणिक जरा सैलच मळायची असते पोळ्याला.
पहिला घट्ट मळून घ्यायची, परत पाणी लावून.
तेच की घट्टच की
घट्ट मळायची म्हणा आणि पाणी लावून परत पातळ.
पोळ्यासाठी कणिक मळताना जास्त वेळ मरदायची, म्हणजे ती मऊ आणि सैल अशी होते. आता पाणी लावत लावत अशी ही कणिक जरासं पातळ करायची आहे, म्हणजे सैल पोळ्या व्यवस्थित होण्यासाठी. हे पहा, इथं पुरण घट्ट आलेलं आहे.
अजून थोडंसं घट्ट आले की मी काढणार आहे हे आणि वाटून घेणार आहे. आता घट्ट यायलाच लागले. आता तोपर्यंत आपण आमटी फोडणी टाकूया. आमटीसाठी ते तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी घातलेली आहे. आता हे जिरे, लसूण, कढीपत्ता आणि हे आहे खोबरं, तीळ खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मी, तीळ आणि खोबरं. आता इथे हे पुरण घट्ट असं झालेलं आहे, म्हणजे याचा गोळा झालेला आहे. आता हे पुरण तयार झालेलं आहे, तर आपण हे वाटून घेणार आहोत थोड्या वेळानंतर. आमटीसाठी तेल, मोहरी, जिरे, लसूण, कढीपत्ता, खोबरे आणि तीळ एवढंच मी वापरलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये लाल तिखट, घरचं लाल तिखट घालणार आहे. एक चमचा आणि थोडंसं वरती लाल तिखट घातलेलं आहे. थोडीशी साखर, कट येण्यासाठी ही साखर घालत आहे मी. एक चमचा एवढं मीठ. थोडीशी ही घरची म्हणजे लाल मिरचीची पावडर केलेली आहे, ती थोडीशी घालत आहे.
आता हे आहे येळण, म्हणजेच आपण डाळ शिजल्यानंतर आपण काढलेलं पाणी आता हे आपण यामध्ये घालणार आहोत. तर ही झाली आपली कटाची आमटी. पोळी बरोबर खूप छान लागते ही. आणि यामध्येच आपण थोडासा चिंच आणि गूळ पण टाकणार आहोत. मग गूळ. आता आपण पुरण वाटून घेणार आहोत. हां, कोण आहे? या की. आता इथे पुरण वाटण झाल्यानंतर याचे असे गोळे करून घेतलेले आहेत आणि आता हे कणकेमध्ये भरून आपण याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर आता आपण हे कणकीमध्ये भरून घेऊया. इथं अशा प्रकारची कणिक मळलेली आहे सैल अशी. तर याची आपण गोळा करून घेणार आहोत. थांबा जरा. आता ही पोळी लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. सगळीकडे पुरण गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं पोळी भाजून घ्यायची आहे. आता इथे कणकीचा असा गोळा करून घ्यायचा आहे. याला उंडा म्हणतात. आणि आता ह्या उंड्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही पोळी अशी लाटून घ्यायची.
पोळी बघा इथं कशी टम्म फुगलेली आहे. खूप छान अशी पुरणपोळीची रेसिपी. आता इथं पुरणपोळी तयार झालेली आहे. ती पोळी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.